नमस्कार, मी Minal Male Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई बातमीपत्रात मुंबईतल्या दोन विशेष बातम्या पाहूया. दसरा सणाला झेंडू आणि शेवंती फुलांना विशेष महत्त्व असतं. दसऱ्यासाठी फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते, परंतु यावेळी पावसामुळे फुलांची आवक काही प्रमाणात कमी दिसून येत होती. परंतु मंगळवारी पावसानं उसंत घेतल्यामुळे फुलांची आवक वाढण्याची शक्यता आहे आणि फुलांच्या किमतीतही काही प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी बोरिवली फुल मार्केटमधून आढावा घेतलाय.
माझ्याबरोबर बोरिवली फुल मार्केटचे सेक्रेटरी शंकर गायकवाड जे आहेत त्यांच्याशी आपण जाणून घ्या सध्या फुलांच्या भावामध्ये काय वाढ झाली आहे, आवक जावकमध्ये काही फरक झालाय का? तर काय सांगाल, किमतीत थोडाफार फरक दिसतो का?
आता तुम्हाला माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस आणि पावसाने थैमान घातलं आणि शेतकऱ्यांचं खूपच नुकसान झालेलं आहे. तरी पण फुल मार्केटमध्ये तेवढं महागाई वाढलेली नाही, पण एक वीस पंचवीस टक्क्याने वागाई महागाई आहे आणि तरी पण लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोक त्याही परिस्थितीमध्ये सण वगैरे साजरे करतायत, खरेदी करतायत, सर्वांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा आपल्या.
तर दसरा म्हणजे आपला एक मराठी लोकांचा वेगळा सण आहे, काय सांगाल त्याबद्दल? आपट्याची पानंही आपण एकमेकांना देवाणघेवाण करतो,
हो, लोक खूपच आता हा पूर्ण दोन तीन महिन्याचा सीझनच असतो अगदी सणांचा, सर्व सण एकदम लागोपाठ येतच असतात, त्याचे एकामागे एक एकामागे एक सण आणि खूपच चांगलं उत्साही वातावरण आहे. याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात एवढा दुष्काळ आणि ओला दुष्काळ पसरलेला असताना सुद्धा लोकांचा एवढा चांगला रिस्पॉन्स आहे. त्यामुळे दुकानदार आणि आम्ही सगळे आमचे फेरीवाले वगैरे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतायत आज.
तर आपण काय सांगाल?
चांगला आहे दसरा, एकदम जोरात आहे आणि मार्केट पण एकदम आत भरलेलं आहे पूर्ण एकदम.
ते बोरिवलीचे पटेल अगरबत्ती खूप प्रसिद्ध व्यापारी आहेत.
हा.
सर काय सांगाल, दादरला जी गर्दी होते फुल मार्केटमध्ये त्याहीपेक्षा इथेही खूप गर्दी दिसते.
मी आजच दादरला गेलो होतो सर दुपारी आणि तिथे पाहिलं एवढी काय गर्दी नव्हती, पण इथे त्याप्रमाणे चांगला व्यवसाय आहे आज बोरिवलीमध्ये. खूपच चांगली गर्दी आहे, खूपच लोकांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
कुठेतरी आपण पाहू शकता की फुल मार्केटमध्ये एक मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे आणि ह्या सणाला साजरी करण्यासाठी आपट्याची पाने असो, झेंडू असो किंवा शेवंतीचे फुलं असो, ही घेण्यासाठी लोक खूप गर्दी करत आहे. Cameraman Datta Prasad sir, Kiran Jadhav, news Marathi twenty four into seven.
मुंबईच्या परळ येथील ऐतिहासिक परळची देवी नवरात्रोत्सव यंदा पंच्याहत्तराव्या वर्षी अमृत महोत्सव म्हणून साजरे होते. एकोणीसशे पन्नास मध्ये सुरू झालेला हा उत्सव परळ विभाग सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाद्वारे कामगार मैदानात आयोजित केला जातो.
यंदा बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य पंडाल, कुमकुम अर्चना आणि गरबा रात्रींनी उत्सवाला रंग चढला. सहाशेहून अधिक महिलांनी सहभागी होऊन कुमकुम अर्चनेची विशेष पूजा केली. माता दुर्गेच्या नऊ स्वरूपांची पूजा, महाआरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी भक्तांचा उत्साह द्विगुणित झाला. शिवसेना उबाठा पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या ठिकाणी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. हा उत्सव सामाजिक एकता आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. आवर्षण असूनही हजारो भक्तांनी इथं उपस्थिती दर्शवली. विजयादशमीने उत्सवाची सांगता होणार आहे. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
पंच्याहत्तरावं वर्ष.
हा, अ, परळ सार्वजनिक मंडळाला गेली पंच्याहत्तर वर्षापासून हे कार्यक्रम करतात, नवरात्री उत्सव अ, साजरा करतात. अशीच पुढेही करत राहो यासाठी अशा अनेक शुभेच्छा आमच्या.
मंडळाचे अध्यक्ष कार्यसम्राट आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, मार्गदर्शनाखालीच असते. जे जे सांगतील त्यांचे सल्ले आम्ही ऐकत असतो, त्यांचे सल्ले आम्ही ह्या वर्षी आम्ही मुंबई पातळीवर मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित केली होती. आगमन आगमनाच्या वेळेला आगमनाच्या वेळेला फॅन्सी ड्रेस स्पर्धा पहिल्यांदाच असं मंडळ आहे की आगमनाच्या वेळी वेशभूषा स्पर्धा करण्यात आली होती. त्याला भरपूर लहान मोठ्या लोकांनी भरपूर सहभाग केला. याच्यासारखं समाधान मंडळाला कुठेच मिळाले नाही. आणि हे जे ह्या आपल्या पंच्याहत्तर वर्षी जे विविध कार्यक्रम आहेत त्याचं संपूर्ण श्रेय, क्रेडिट म्हणतात, ऑल क्रेडिट गोईंग टू, हे संपूर्ण माझ्या कार्यकर्त्यांचं असते. आम्ही मात्र निमित्त मात्र असतो. कार्यकर्ता जेव्हा करणार तेव्हा आम्ही पुढे जाणार ना. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही तुमच्या आता इंट्रोमध्ये म्हणालात की हे ऐतिहासिक वर्ष आहे दोन हजार पंचवीस. खरोखर हे परळकरांसाठी एक ऐतिहासिकच वर्ष आहे, कारण परळ विभाग सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ म्हणजे ज्याची ख्याती मुंबईमध्ये, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परळची देवी म्हणून आहे, त्याच्या ह्या आमच्या उत्सवाचा यंदा अमृत महोत्सवी वर्ष आहे. आणि जसं आमचा सुवर्ण महोत्सव पंचवीस वर्षापूर्वी एका दिमाखात साजरा केला गेला होता, त्याची देखील एक ऐतिहासिक नोंद झाली होती. त्याचबरोबर या अमृत महोत्सवाची देखील ऐतिहासिक नोंद केली जाईल ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण यंदाच्या वर्षी जसं आम्ही दरवर्षी सहस्र कुंकुमार्चन करतो, सहस्र कुंकुमार्चन म्हणजे एक महिलांचा विधी आहे. महिला ह्या एकशे आठ वेळा देवीचा जप करून देवीवर कुंकू वाहत असतात एकत्रितपणे. तर या सहस्र कुंकुमार्चनामध्ये यंदाच्या वर्षी जवळजवळ पाचशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर महिलांसाठी देवी राजोपचार पूजन हा एक शाही पूजन देखील आम्ही, शाही पूजन सोहळा देखील आम्ही मंडळाच्या वतीने यंदा आयोजित केला होता. त्याचबरोबर आता जसा अमृत महोत्सव साजरा करतोय, परंतु अमृत महोत्सवापर्यंत येण्यासाठी एक मंडळ वाढवण्यासाठी, या मंडळाची कीर्ती संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रात पोहोचवण्यासाठी ज्या आजी माजी पदाधिकाऱ्यांचं योगदान राहिलेलं आहे त्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचा आज मंडळाच्या वतीने सन्मान देखील केला जाणार आहे. त्याचबरोबर यंदा अमृत महोत्सवानिमित्त जवळजवळ चार हजार भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आणि जसं की हे मंडळ इकडच्या सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी प्रसिद्ध आहे आणि हे मंडळाचे एक नावलौकिक एक भव्य दिव्य स्वरूप आणण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे ते मंडळाचे स्वर्गीय अध्यक्ष माजी खासदार मोहन रावले साहेब यांचं एक मोलाचं योगदान या मंडळासाठी आहे, कारण त्यांनी याच उत्सवाला एक भव्य दिव्य स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. आधीच्या आपण पाहिलं असेल एक इतिहासाचे एक इतिहास काढून बघितला मंडळाचा तर एक चांगले सांस्कृतिक कार्यक्रम, नाटकं या मैदानामध्ये नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने झालेली आहेत. मग ते वस्त्रहरण सारखं नाटक असू दे, नवहिंद मंडळाचे एक दर्जेदार नाटकं असू देत, सैरे सही असू देत, लोचा झालारे असू देत, अशी नामवंत नाटकं या मैदानामध्ये पार पडलेली आहेत. त्याचबरोबर मराठी बाणा, आवाज की दुनिया, मंगलगाणी दंगलगाणी, आझादी पचास यासारखे दर्जेदार कार्यक्रम देखील या मैदानात मोहन रावले साहेबांनी आयोजित केले होते.
असं म्हटलं जातं की महिला एका घरामध्ये चार महिला एकत्र नांदू शकत नाहीत किंवा राहू शकत नाहीत, परंतु आपण पाहिलं की या ठिकाणी विविध ठिकाणावरून महिला जमा होतात आणि नवरात्र उत्सव साजरे करतात. काय संदेश देऊ इच्छिता यातून?
बघा, ही देवी ही आदिशक्तीचं रूप, आदिशक्ती म्हणतो आपण, देवी म्हणजे आदिशक्ती, महिला देखील आदिशक्तीचंच रूप आहेत आणि हा त्यांचाच उत्सव आहे. त्यामुळे इकडच्या आमच्या महिला कार्यकर्त्या देखील तुम्ही बघितल्यात तर सर्व एकत्रितपणे एक दिलाने या देवीचा उत्सव पार पडण्यासाठी काम करत असतात, असं माझं म्हणणं आहे.
विभाग सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ, परळची देवी कामगार मैदान यांच्यामार्फत सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
पंच्याहत्तर वर्ष आहे, कशा प्रकारे तुम्ही बघताय?
यंदा आमचा अमृत महोत्सवी पंच्याहत्तर वर्ष आहे. या देवीची ख्याती म्हणजे पूर्वपरंपरा धार्मिक विधीचं आयोजन केलंच जातं. यावेळी पंच्याहत्तर अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्याच्यामुळे महिलांसाठी सहस्त्र कुंकुमार्चन सोहळा आमच्याकडे गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही करत आलेलो आहे. यंदा आम्ही देवी राजोपचार पूजा ही केली. देवी राजोपचार पूजेमध्ये सर्व महिलांना पालखीपासून देवीच्या सर्व पूजेपर्यंत सगळ्या महिलांनी सहभाग घेतला. आज आमच्याकडे नवचंडी हवनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी दीड वाजता त्याची पूर्णाहुती येऊन या उत्सवाची सांगता होईल.
या बातमीसह बातमी मुंबईची मध्ये इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या आणि विशेष बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.